मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वत्रा वरिष्ठ आदिशक्ती. संत एकनाथ महाराजांनी या अभंगात संत मुक्ताबाई यांचा अधिकार मांडला आहे. ज्ञानोबा, नामदेव, चांगदेव यांना केलेला उपदेश वरिष्ठ दर्जाचा आहे असे चरित्रात दिसून येते. त्यांचा परमार्थिक अधिकार मोठा होता असे निरूपण ह ब प sudhakar महाराज इंगळे यांनी केले. राजेश कोठेनगर लक्ष्मीपेठ येथील संत मुक्ताई मंदिरात संत मुक्ताई संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. शनिवारी मुक्ताई यांचा समाधी सोहळा होता. या निमित्ताने मुक्ताई यांच्या जीवनचरित्रावर आधारित निरूपण engale maharaj यांनी केले.
मुक्ताईचं एक अभंगातलं सुंदर प्रकरण म्हणजे ताटी उघडा ज्ञानेश्वरा. या ताटी उघडा ज्ञानेश्वरा प्रकरणामध्ये मुक्ताईने केलेला जो बोध आहे, अद्वैत प्रधानतेतून भक्तीचा विचार मांडणारा श्रेष्ठ असा बोध म्हणजे ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानोबाराय आणि मुक्ताई या दोन महान महात्म्यांमध्ये झालेला सुंदर विलक्षण संवाद म्हणजे ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
रविवारी सकाळी दहा ते बारा या वेळेत ह ब प अनंत महाराज इंगळे यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सप्ताहाची सांगता करण्यात आली.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.